हरिभक्त परायण विष्णू महाराज उपस्थित आहेत. हरिभक्त परायण विठ्ठल महाराज, श्री कैलास शास्त्री, कार्यक्रमाला उपस्थित माझे ज्येष्ठ सहकारी मित्र ॲडव्होकेट उत्तमराव राठोड, महेशजी पवार, मोहनजी आढे, डॉक्टर आशिषजी राठोड, ओंकारजी जाधव, रावसाहेबजी राठोड, आमचे मित्र हायकोर्टाचे वकील सुनील जाधव, प्रताप नाईक, तिन्ही तांड्यातील सर्व मान्यवर, गावातील सर्व मान्यवर, आमच्या सर्व लाडक्या बहिणी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, पाप ताप झाल्या तुटी, दैन्य गेले उठा उठी, आज झाले समाधान, पायी इसावले मन, पायी इसावले मन. म्हणजे सुरतवरून महाराज आले, ही सगळी मंडळी आपल्या गावामध्ये आली आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये देवीची स्थापना होणं, कलशरोहण होणं आणि गावामध्ये धनधान्य बळीराजाला पिकू दे, गाव सुखी समृद्धी होऊ दे, गाव व्यसनाधीन व्हावे, यासाठी विष्णू महाराज, विठ्ठल महाराज यांनी पुढाकार घेतला आणि या गावात अनेक बदल घडून आलेले आहेत. एक मंदिरं कशासाठी, देव कशासाठी, तेही आपल्या ऊर्जा निर्मितीची केंद्र आहेत. तुळजापूर असू देत, पंढरपूर असू देत, देहू आळंदी असू देत, पोहरादेवी असू देत, आपले जे देवस्थानं आहेत, बालाजी असू देत, अयोध्येतलं प्रभू रामचंद्राचं मंदिर असू देत, हे समाजाला, देशाला ऊर्जा देणारे केंद्र आहे. एखाद्या आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री यांचा कार्यक्रम असेल, तो पक्षापुरता मर्यादित होतो. मात्र आज इथं सगळ्याच पक्षाचे लोक आहेत. म्हणजे देवाची ठिकाणं असतात, तिथं लोकांच्या भावना असतात, श्रद्धा असते, तिथं ऊर्जा मिळते, तिथं शक्ती मिळते आणि तिथून गावाला प्रेरणा मिळते. गाव सुखी समृद्धी व्हायला लागतं. 18 पगड जातीचे लोक एकत्र येण्याचं हे एक साधन आहे. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला होता. लोकमान्य टिळकांनी गणपतीची स्थापना केली आणि लोक उत्सव होऊन गेला तो, की म्हणजे आज देशभरामध्ये आणि जगात सगळीकडे गणपती बसवले जातात आणि गणपतीच्या मिरवणुकीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक जल्लोष करतात, सारा देश एकत्र येतो आणि गणपतीच्या मिरवणुका रात्री 2-2 वाजेपर्यंत चालतात. ही साधू संतांनी केलेली पुण्य आहे. या महाराष्ट्रामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज होऊन गेले, संत ज्ञानेश्वर महाराज होऊन गेले, सेवालाल महाराज होऊन गेले, भगवान बाबा होऊन गेले, एकनाथ महाराज होऊन गेले, नामदेव महाराज होऊन गेले, चोखामेळा होऊन गेले. हे जे संत, थोर संत होऊन गेले, हे संत कधी माजी होत नाही. तुम्ही ऐकलं कधी जगद्गुरु तुकाराम महाराज माजी झाले, संत सेवालाल महाराज कधी माजी झाले? हे संत अमर असतात. आता विष्णू महाराज आहेत, कधी रिटायर होणार आहेत का? त्यांना कोणी रिटायर करणार आहे का? ते कधी माजी विष्णू महाराज होतील का? माजी विठ्ठल महाराज होतील का? बबनराव लोणीकर मंत्री होते, एका फटक्यात माजी मंत्री झाले. त्याच्यामुळं संतांच्या वाणीमध्ये ताकद असते. संत जिथं जिथं जातात तिथं तिथं परिवर्तन होतं. त्या गावातली भांडणं, त्या गावातली व्यसनाधीनता, त्या गावात लक्ष्मी नांदते. आणि म्हणून मी अभंग म्हणलो, धन्य आज दिन. मी तो अभंग त्याच्यामुळं म्हणलो. आपल्याला मी सांगू इच्छितो, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, व्रत करा एकादशी, भरा अमृताच्या राशी, मार्ग धरा पंढरीचा, फेरा चुकेल 84चा, फेरा चुकेल 84चा. तुमच्या गावात विष्णू महाराज आले, विठ्ठल महाराज आले आणि त्यांनी परिवर्तन केलेलं आहे. ही भावना आपल्यामध्ये निर्माण केलेली आहे. एक गोष्ट सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. 9 वाजल्यापासून आपण इथं बसलेला आहात, त्याच्यामुळं जास्त लंब भाषण देणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर आता तुम्हाला उठायचंय, जेवण करायचंय, स्वयंपाक करायचा आहे आमच्या लाडक्या बहिणीला. अकलमंद को इशारा काफी. देवाची शक्ती काय असते मी आपल्याला थोडक्यात सांगतो. प्रभू रामचंद्राला मानणारा हा अखंड हिंदू समाज, त्याच्यात सगळे आलो आपण. बंजारा, धनगर, तेली, तांबोळी, माळी, 18 पगड जातीचे लोक प्रभू रामचंद्राला मानतात की नाही? मानतात. प्रभू रामचंद्राचा जन्म कुठे झाला? जन्म झाला अयोध्येमध्ये.
आणि अयोध्येमध्ये जन्म झाल्यानंतर प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये होतं. मात्र या देशाला गुलाम बनवण्यासाठी, या देशावर राज्य करण्यासाठी बाबर नावाचा एक लुटेरा त्या देशाचा राजा असेल, पण आपल्यासाठी बाबर नावाचा हा लुटेरा यांनी प्रभू रामचंद्राचं मंदिर पाडून तिथं बाबरी मशीद बांधायचं का ठरवलं? बाबरी मशीद बांधायचं का ठरवलं? राम मंदिर पाडायचं का ठरवलं? तर राम मंदिरामध्ये देशभरातले आणि जगभरातले हिंदू येतात. हे ऊर्जा निर्मितीचं काम, ऊर्जा निर्मितीचं देवस्थान आहे. आणि प्रभू रामचंद्रासारखा आदर्श राजा जगाच्या पाठीवर कुठेही झाला नाही. आणि म्हणून आपण मरताना सुद्धा म्हणतो राम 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 राम. मसनवाट्यातून जायचं भीती वाटायला लागली तेव्हा म्हणतो आपण राम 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 राम. प्राण जाताना राम राम राम. आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये होतं. या देशाला गुलाम करण्यासाठी, या देशावर राज्य करण्यासाठी बाबराच्या लक्षात आलं की या देशातलं रामाचं मंदिर पाडलं तर या देशाला आपण गुलाम करू शकतो. आणि म्हणून मंदिर पाडण्यासाठी मीर बाकी नावाचा सेनापती पाठवला बाबरानं. आणि मीर बाकी नावाचा सेनापती 1 लाख सैन्य घेऊन अयोध्येकडे निघाला. आणि त्या वेळाला राम मंदिर पाडू द्यायचं नाही, अयोध्येमध्ये बाबराचं सैन्य घुसू द्यायचं नाही. आणि म्हणून असे साधू संत रस्त्यावर उतरले आणि 1 लाख लोकांची हत्या झाली, हिंदू लोकांची. त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला बाबराचं सैन्य, मात्र त्यांच्याजवळ हत्ती, उंट, घोडे, बाम गोळा, दारू गोळा, त्यांच्याजवळ शस्त्र, सैन्य तयारीने आलेलं होतं 1 लाख. आणि आपले साधू संत, हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरून त्या मीर बाकी बाबराच्या सैन्याला अडवण्याचा प्रयत्न करत होता. तिथं रक्ताचे पाट वाहिले, 1 लाख लोक मेली. हा इतिहास आहे. मात्र लोकांनी खूप प्रयत्न करूनही बाबराचं सैन्य घुसलं, मीर बाकीनं मंदिर पाडलं आणि तिथं बाबराची मशीद उभी केली. आणि ती मशीद त्या ठिकाणी, मंदिर का मशीद हे सुप्रीम कोर्टात केस चालू होती. शेकडो वर्ष याचा निकाल लागत नव्हता. हिंदू आणि मुसलमान दोघांनाही तिथं जाऊ दिलं जात नव्हतं. मात्र विश्व हिंदू परिषदेनं या देशातल्या साधू संतांनी ठरवलं की हा कलंक पुसायचा आहे, हे राम मंदिर करायचं आहे आणि मंदिर करण्यासाठी कार सेवा करण्याचा निर्णय झाला. आणि कार सेवा करत असताना मुलायम सिंगचं सरकार होतं. मुलायम सिंगच्या सरकारनं साधू संतांना गोळ्या घातल्या, हजारो साधू संतांची हत्या झाली, कारसेवकांची हत्या झाली. मात्र हा डाग कायमचा पुसला गेला. तरी पण सुप्रीम कोर्टानं सांगितलं की इथं दोन्ही समाजाला जाऊ द्यायचं नाही. काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये कपिल सिब्बल नावाचे वकील होते, मोठे सुप्रीम कोर्टाचे वकील होते, खासदार, आमदार, मोठमोठ्या पदावर काँग्रेसचे काम केलेले. मनु सिंघवी नावाचे एक वकील होते, तेही खासदार, आमदार, मोठमोठ्या पदावर होते. हे दोन्ही वकील सुप्रीम कोर्टात सांगत होते की इथं मंदिर नव्हतंच, रामाचा जन्म झाला नाही, राम जन्मालाच आले नाही. मग राम जन्माला आले त्या दवाखान्याचं नाव काय, कोर्टाला विचारत होते. मग त्या डॉक्टरचं नाव काय, मग नर्स कोण होती, अशी खोटी माहिती सुप्रीम कोर्टाच्या समोर त्या काळात काँग्रेसच्या या दोन वकिलांनी मांडली आणि त्याच्यामुळं तिथं मंदिरावर मशीद उभी होती. ती पाडल्यानंतरही कोणाला तिथं जाऊ दिलं जात नव्हतं. साधू संतांच्या आशीर्वादानं, हे भगवेधारी साधू संतांच्या आशीर्वादानं नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले. आणि नरेंद्र मोदीजींनी हायकोर्टाच्या जज लोकांची कमिटी नेमली आणि इथं मंदिर आहे का मशीद आहे, हायकोर्टानं तिथं जाऊन पाहावं. कमिटी तिथे गेली, त्यांनी अभ्यास केला. पुरातत्व खात्याची दुसरी कमिटी नेमवली. तिथं मंदिर का मशीद, बाजूला सगळं खोदकाम झालं आणि तिथं मोठमोठ्या फाडी निघाल्या, फाडी म्हणतो आपण खेड्यात, शिळा निघाल्या आणि त्या शिळेवर प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्र अशी नावं कोरलेली होती दगडावर. आणि पुरातत्व खात्यानं याचा व्हिडिओ तयार केला आणि सुप्रीम कोर्टाला दिला. सुप्रीम कोर्टाला दिल्यानंतर वकिलाच्या कमिटीने पाहणी केली, त्यांनी सांगितलं हे मंदिर आहे. पुरातत्व खात्यानं सांगितलं हे मंदिरच आहे. आणि त्या ठिकाणच्या कोर्टाच्या जजेसनं सांगितलं हायकोर्टाच्या की हे मंदिर आहे. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आणि सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यानंतर जगातलं सर्वात सुंदर मंदिर, जगातलं सर्वात सुंदर मंदिर कुठं असेल तर ते अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. आता किती याच्यातल्या कोणत्या कोणत्या लोकांना जायला जमेल?
का मंदिर उभारलं? सुंदर मंदिर का उभारलं प्रधानमंत्र्यांनी? की या देशाला समृद्ध करण्यासाठी, सुखी करण्यासाठी, प्रभू रामचंद्राच्या आदर्शानं हा देश चालला पाहिजे यासाठी मंदिर बांधलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं पांगरीमध्ये जे काही हे मंदिर गावकऱ्यांनी बांधलेलं आहे, महाराजांनी मूर्ती दिलेली आहे, समोर माझं सभा मंडप आहे. आपल्याला सगळ्यांना या देवीचा आशीर्वाद मिळावा, संपूर्ण गाव एकजुटीनं राहावं, गावामध्ये धन धान्य संपत्ती ऐश्वर्य लाभावं म्हणून साक्षात मूर्ती इथं दिलेली आहे. नांगरतास आहे, शंभू महादेव आहे, गोखरेश्वर आहे, निळकंठेश्वर आहे, गंगा भारती मंदिर आहे, आष्टीचं खंडेश्वर मंदिर आहे. प्रत्येक देवस्थानामध्ये सभा मंडप का देतो आपण? तो देवासाठी नसून तो तुमच्यासाठी असतो. कीर्तन झालं पाहिजे, भजन झालं पाहिजे, रामायण झालं पाहिजे, प्रत्येक कार्यक्रम झाला पाहिजे आणि तिथून लोकांना ऊर्जा मिळाली पाहिजे. आणि म्हणून या मतदारसंघात 300 कोटीचे सांस्कृतिक सभागृह, 300 गावाला डांबर रोड, 300 गावाला सिमेंट रोड, ही सगळी शक्ती लोकांना मिळावी म्हणून सांस्कृतिक ही सगळी टिकली पाहिजे आपली संस्कृती, त्यासाठी हे मंदिरं आणि त्यासाठी हे सभागृह असतात. आज माननीय देवाभाऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यक्रम आहे संभाजीनगरला. मलाही त्या कार्यक्रमाचं निमंत्रण आग्रहाचं मिळालेलं होतं. मराठवाड्यातले सगळे आमदार बोलवले होते, पण विष्णू महाराजासारखी दैवी शक्ती असणारे महाराज जिथं घरी येऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निमंत्रण देतात आणि मग मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला जायचं ठरलेलं होतं, माझ्या हातात पत्रिका होती, पण विष्णू महाराज आल्यानंतर मी रात्री विचार केला की आपण देवाच्या कार्यक्रमाला, देवीच्या कार्यक्रमाला, महाराजाच्या कार्यक्रमाला पहिलं प्राधान्य देऊया. आणि म्हणून देवीनंच मला इकडं ओढून आणलं आणि महाराजांची ऊर्जा मिळाली म्हणून मला या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं. मी सुद्धा आपल्यासारखाच भाग्यशाली आहे की या ठिकाणी आज देवीची मूर्ती बसवली आणि कलश चढवण्याच्या कार्यक्रमाला विष्णू महाराज, विठ्ठल महाराज गावकरी यांनी मला बोलवलेलं आहे. मी सगळ्या गावाचा ऋणी आहे, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, माझे बोलणं संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद।